हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आहोंनी सकाळी सकाळी कलिंगड आणलं होतं, जे की कार्तिकचं खूप फेवरेट आहे. त्यांनी पप्पांना आधीच सांगितलं होतं कलिंगड आणण्यासाठी. मला बाकीची काय तो कामं सकाळी सकाळी सुधरूच देत नव्हता, त्यामुळे त्याला आधी कलिंगड कापून दिलं. तो खूप मागं लागला होता, मम्मा कलिंगड कापून दे, मला खायचं आहे. मग त्याला अगोदर कलिंगड चिरून दिलं. दादू झोपलेला होता, त्याची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे म्हटलं उठल्यानंतर तो पण खाईल. मग मी अर्धं कलिंगड तसंच ठेवून दिलं फ्रीजमध्ये. त्यानंतर बघा हे रव्याचे पापड मी केले होते आणि शाबूचे पापड फर्स्ट टाईम ट्राय केले होते, पण खूप छान झाले होते. तळल्यानंतर पण खूप छान म्हणजे फुलले होते. तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. पुढे मी ती क्लिप पण ॲड केलेली आहे पापड तळल्यानंतरची. तर हे बघा शाबूचे पापड आहेत आणि हे रव्याचे पापड मी केलेले आहेत. फर्स्ट टाईमच केले होते पण छान झाले होते. त्यानंतर आहोंनी सकाळी भाजीपाला आणला होता, तो पण नीट करून ठेवायचा होता, सगळ्या भाजी वगैरे निवडून. पण सकाळची खूप गडबड असते, त्यामुळे म्हटलं दुपारून करता येईल, म्हणून मी काय केलं, भाजीपाला तसंच ठेवून दिला आणि बाकीची कामं आधी करून घेतली. कपडे सकाळीच भिजत घातले होते, त्यामुळे मग कपडे आधी धुवून घेतले. घर कपडे भिजत घातले, त्यानंतर बाकीची कामं थोडीशी घरातली होती ती उरकून घेतली, जसं की झाडून पुसून. बाकीची पण थोडीशी कामं होती, म्हणजे कार्तिकला कलिंगड वगैरे चिरून दिलं, भाजीची तयारी वगैरे करायची होती. त्यानंतर कपडे भिजत घातले घातले होते, मग धुवून टाकले. आहो जरा बाहेर गेले होते, आज काय डब्याची गडबड नव्हती, त्यामुळे मग म्हटलं निवांत स्वयंपाक थोडासा लेटच करता येईल, म्हणून सकाळी कार्तिकने पण काय कलिंगड वगैरे खाल्लं होतं. आम्ही पण थोडंसं लाईटली नाश्ता केलेला होता, त्यामुळे मग काय एवढा आज लोड नव्हताच. मग आधी कपडे वगैरे धुवायला घेतले, कारण आज जास्त कपडे होते धुवायचे. आमच्या घराच्या समोरचा हा व्ह्यू आहे, कसा वाटतो नक्कीच सांगा, तुम्हाला आवडतोय का? आमच्या घराचा आमच्या द दा दरवाजातून हा व्ह्यू बाहेरचा असा दिसतो. कपडे वाळत घालायची दोरी पण बाहेरच बांधलेली आहे, त्यामुळे कपडे वाळत घालायला बाहेरच जावं लागतं. तर काही काही कसे स्टँड असतात ना, तर माझ्याकडे काही स्टँड नाही आहे. आहोंनी मला बाहेरच दोरी बांधून दिली होती, जे की आता उन्हाळा पण आहे, एक दोन तासामध्येच कपडे पूर्णपणे मस्त सुकून जातात. दोरी बांधलेलीच बरी पडते, त्याच्यावर बरेचसे कपडे मावतात पण, आणि आमचे कपडे कधी जास्त असतात कधी कमी असतात, त्यामुळे मग बाहेर दोरी बांधलेलीच बरी पडते. आज कपडे मी लवकरच धुतले होते, कारण सकाळी आज जास्त काही कामाचा लोड नव्हता, की जसं की आहोंचा जो डब्बा असतो ना सकाळची माझी गडबड, तो नव्हता आज, कारण ते म्हटलं होते मी दुपारून घरीच येणार आहे, जरा बाहेर गेले होते, त्यामुळे मग मी स्वयंपाक पण निवांतच करणार होते. त्यामुळे म्हटलं मग बाकीची कामं आज लवकर, सकाळचा फ्री टाईम थोडा भेटला आहे, तर बाकीची घरातली कामं असतात ती करून घ्यावं आधी पटापटा. सॉरी, थोडासा आवाज माझा घसा बसल्यामुळे, सर्दी झाल्यामुळे थोडासा वेगळा वाटत असेल, थोडंसं समजून घ्या.
तर इथे कपडे वगैरे धुवून घेतले होते आधी. अजून माझा स्वयंपाक पण बाकी होता. आज मला जेवणामध्ये बनवायची होती कांद्याची पात. सकाळी आवडने भाजीपाला आणला होता, त्याच्यामध्ये कांद्याची पात पण आणली होती. त्यांना कांद्याची पात खूप आवडते, तर मला कांद्याची पात वगैरे पण बनवायची होती. पण आज स्वयंपाक थोडासा निवांतच बनवायचा होता, त्यामुळे मग मी काय केलं, कपडे वगैरे धुवून घेतली. भाजीपाला जो आणला होता तो नीट करायला घेतला. त्याच्यामध्ये कांदे वगैरे पण आणले होते, बटाटे आणले होते, बाकी पण बरंचसं आणलं होतं. भाजीपाला आपला जो असतो रोजचा तो सगळ्या पालेभाज्या एका साईडला परातीमध्ये काढून ठेवल्या होत्या आणि एका साईडला बाकीचं वाटाणा, शेंग वगैरे भाज्या ज्या होत्या, शेवगा, शेंग, वाटाणा, भेंडी, हे सगळं, मिरच्या, हे सगळं एका साईडला काढून घेतलं होतं. मी नेहमी भाजीपाला नीट करायला लागले ना की असंच माझी पद्धत असते. पालेभाज्या एका बाजूला काढायच्या, पालेभाज्या एक बाजूला काढायच्या आणि बाकीचं असतं ते एका बाजूला काढायचं. म्हणजे कसं ठेवताना पण व्यवस्थित ठेवता येतं आणि पालेभाज्या पण पटकन एका साईडला काढल्या की लगेच हातासरशी निवडून पण जातात. म्हणून ते कांद्याची पात पण आधी साईडला काढून घेतली. शापूची भाजी आवडणं जास्त आवडते मुलांना, मला काही बिलकुल शापूची आवडत भाजी आवडत नाही. माझी फेवरेट मेथीच आहे. आणि कलिंगड वगैरे, सॉरी कोथिंबीर वगैरे हे आमचं काही कॉमन असतं, ते दर आठवड्याला लागतेच लागते कोथिंबीर. मी त्यांना आवर्जून सांगत असते की मला कोथिंबीर आणून देत जावा, म्हणून मग ते काय करतात, दर आठवड्याला अगोदर कोथिंबीरच घ्यायला बघतात, कारण ध्यानात राहत नाही परत त्यांच्या पण, कधी कधी ते विसरतात, मग मला डबल आणावं लागते. तर इथे भाजी त्यांना टोमॅटो बघा सगळे, काकडी वगैरे सगळं हे आठवड्याचा भाजीपाला असतो, एवढा आम्हाला लागतोच लागतो. त्याच्यामध्ये सगळं मग फळं पण आणि सगळं भाजीपाला पण एकदमच ते आणतात. त्याच्यात मुलांना कसं काकडी, कार्तिकला टोमॅटो पण खूप आवडतात, त्यामुळे कार्तिकला टोमॅटो काकडी हे पण म्हणजे आमच्या घरात तर जास्त करून हे चालतं, म्हणजे दर आठवड्याला असतंच असतं. आणि प्लस त्याच्यामध्ये केळी आणि काही ना काही अजून फळं दुकानात म्हणजे जे असतील ते. सगळ्याची सवय मुलांना लागली पाहिजे. आणि मुलांचं दरवेळेस असतं पप्पा भाजीला चालले, म्हणजे आमचं ठरलेलं असतं भाजीपाला, पण असं फिक्स नव्हतं क नसतो कधी आणायचं, फक्त आठवड्याला आणतो, पण त्यांना जेव्हा टाईम भेटेल त्याच्यानुसार ते आणतात. आणि जर ते घरी नसले तर थोडंफार काय लागलं भाजीला एखाद्या दिवशी तर मी स्वतः जाऊन घेऊन येत असते. तर पप्पा भाजीला चालले की कार्तिकचं सांगणं असतं, पप्पा मला त्याला जे आवडतं ते आणायला सांगतो तो. त्यानंतर बघा इथे कांदे वगैरे मला ठेवायचे होते. मी कांद्याची माझी ठेवायची जागा फ्रीजचा खालचा कप्पा जो असतो ना, जो की आपण म्हणतो चोर कप्पा, म्हणजे मी तरी असंच म्हणते, त्या कप्प्यामध्ये माझे कांदे आणि लसूण असतं. बाकीचं सगळं भाजीपाला मी फ्रीजमध्ये ठेवते. पालेभाज्या पण मी सगळ्या नीट केल्या, व्यवस्थित निसून घेतल्या. त्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवत असते कॅरीबॅगमध्ये भरून. तर फ्लावर, कोबी वगैरे भोपळा ठेवून घेतला होता. आमच्याकडे जास्त करून भोपळा आणि कोबी पण कोणी खात नाही, पण कधी सांबार करायचं झालं असतं भोपळा असलेला बरा असतो म्हणून एखादा आणून ठेवतो आम्ही एक्स्ट्रा. आणि फ्लावर पण कोणाला जास्त आवडत नाही, पण मसाले भातामध्ये फ्लावर छान लागतो, त्यामुळे मला फ्लावर लागतो.
कोबीची भाजी पण कोणी खात नाही जास्त, पण आणताना आणतात. मग काय कधी काय वाटलं नाही आज भाजीला तर कोबी बनवता येतो. तर इथे बघा मी कांदे वगैरे ठेवून घेतले. काही काही जण कसं असतं वेगळ्या ह्याच्यात ठेवतात कांदे टोपल्यात वगैरे, पण आमचा हा आठवड्याचा भाजीपाला असतो बरोबर. मला जेवढा म्हणजे लागतो तेवढा मापात सगळं बसतं व्यवस्थित फ्रीजमध्ये, तशानुसारच आहो आणतात. आणि पलीकडे जो दिसतो ते पाण्याचे जार आहेत दोन की जे की आम्ही भरून आणतो. इथे कसं फिल्टरचे पाणी आम्हाला विकतच आणावं लागतं, कारण फिल्टरच्या पाण्याची पाईपलाईन झालेली आहे, पण अजून ती काय चालू केलेली नाही व्यवस्थित, म्हणजे गढूळच पाणी येतं त्याला. त्यामुळे आमच्या इकडे शक्यतो ह्या बाजूला तरी ना सगळेजण फिल्टरचंच पाणी आणतात. वीस वीस लिटर पाणी आम्हाला दहा रुपयामध्ये एक बॉटल भरून भेटते. आम्ही तरी बरेच वर्षाला तेच यूज करतो आहे. दोन बॉटल आहेत अशा, ते दोन्ही एकदम भरून आणले की आम्हाला बरेच दिवस जातात. तर बघा इथे पुढे मी तुम्हाला म्हटलं होतं मागच्या क्लिपमध्ये मी पापड अचानक घेतले होते तळायला, म्हटलं खा बघू कसे झालेत म्हणून तळून बघत होते. ते बघा छान असे फुलत पण होते. हे शाबूचे पापड होते, तांदळाचे पापड मी सॉरी ह्याचे बनवले होते, रव्याचे काय मी तळलेच नव्हते. मला शाबूचे आवडतात म्हणून आधी म्हटलं बघू कसे झालेत. फर्स्ट टाईम ट्राय केले होते पण छान झाले होते आणि टेस्टला पण खायला पण खूप छान लागले आणि तळताना पण मस्त फुगले. असं मला वाटलं होतं कसे होतात कसे नाही, फर्स्ट टाईम केल्यामुळे पण छान झाले होते. त्यानंतर बघा इथे कांद्याची पात वगैरे चिरून घेतली, कांदा फोडणीला दिला, कांद्याची पात एका पातेल्यामध्ये धुवून घेतली, लगेच वरतून मसाले वगैरे टाकून घेतले. कांदा परतल्यानंतर साधी सोप्या पद्धतीने कांद्याची पात मस्त केली, जे की माझ्या सासूबाई करतात त्यांची आहे ही पद्धत मी पाहिलेली आहे. आणि आमच्या गावाकडे पण असंच करतात. क आमच्या गावाकडे एवढंच आहे की हरभऱ्याची डाळ टाकतात कांद्याच्या पातमध्ये आणि मी मुगाची डाळ टाकते कारण मला हरभऱ्याची डाळ आवडत नाही. त्यानंतर बघा हे माझे किचनचे डबे होते जे की रोजचं आपलं असतात कडधान्य भरून ठेवायचे, मीठ साखर वगैरे मसाल्याचे डबे आहेत. सगळं मी आज मस्त क्लीन करून घेतले होते, कारण बरेच दिवस झाले माझं चाललं होतं की गा डबे सगळे घासायचे आहेत, पण मला टाईम भेटत नव्हता. म्हणून मी काय केलं, दुपारी मला फ्रीच टाईम होता, तुम्हाला माग मागच मी व्हिडिओमध्ये सांगितलं की आव घरी नव्हते, आज मला फ्री टाईम होता म्हणून मग मी हे काम करून घेतलं. त्यानंतर इथे बघा आम्हाला जायचं होतं कार्तिकला आणि दादूला चप्पल आणण्यासाठी, जे की आपण घरी रोजच्याला वापरतो त्याची होती पण ती तुटली होती म्हणून आहो म्हटले होते मी ते बाहेर गेलं म्हणून मला सांगितलं होतं. माझी काय स्कूटी घरीच असते, माझी म्हणजे माझी गाडी आवनी घेतलेली आहे. तर मला प्लाझो पण बघायच्या होत्या, मग आहोंनी दिले होते सकाळी जाताना पैसे, म्हटले होते तुला दुपारून टाईम भेटला की जा. मग मग आम्ही मस्तपैकी तिघंजणं गेलो होतो. मला प्लाझो काही एवढा आवडला नाही, तर मग मी प्लाझो काही घेतलेच नाही, फक्त पाहिल्या पण मला आवडल्याच नाही. म्हणजे घ्यायच्या ह्यानेच गेले होते की दादूला चप्पल, म्हणजे बरीचशी कामं होते जे की मला दुकानात जायचंच होतं. त्यानंतर तिथं मस्त कॉस्मेटिकचं दुकान पण होतं, इथे पण आले होते, मला नेल पेंट्स घ्यायच्या होत्या आणि छानसं असं परफ्यूम पण बघायचा होता. ते इथे कप पण छान होते, पण मला जसे पाहिजे तसे नव्हते, की हे कप छुप खूपच लहान होते आणि थोडेसे मला मोठ्या आकारात पाहिजे होते. डिझाईन वगैरे पण एवढं खास नाही वाटलं ना, तर कप पण घ्यायचेच होते.
त्यानंतर दादाला बघा फक्त शाळेचं येड असतं, तो लगेच तिकडे घुसला जिकडे त्याला सगळं शाळेचं सामान दिसलं. मग येताना त्याला पट्टी, पेन्सिल, खोडरबरचा पूर्ण सेट असतो तो एक घेतला, एक बुक घेतली. इथे छान छान असे तिथे गिफ्ट एकाच दुकानामध्ये खूप सारं सगळं त्यांनी ठेवलेलं होतं, जसं की गिफ्ट्स, मेकअपचं साईडला असं म्हणजे बरंचसं तीन ह्याच्यामध्ये एकच दुकान होतं. तर मी सगळं पाहिलं होतं, जे पाहिजे ते घेतलं पण. आणि त्यानंतर येते तर इथे साड्यांच्या दुकानात गेलो. साड्यांचे म्हणजे मला प्लाझो घ्यायचे म्हणून मी गेले होते, पण तिथं खूप छान साड्या होत्या. एक आणि दोन नंबरला ह्या फर्स्ट क्ला काळी आणि एक अशी जांभळ्या कलरमध्ये साडी, ती साडी मला खूप आवडली होती. त्यानंतर येता येता मग इथे क्लिन्झर पण एक घेतलं होतं, जे की घरात आपण क्लीन करतो सगळं, म्हणजे काच, टी व्ही, फ्रीज, दरवाजे असे, त्याचं मी घेतलं होतं कारण संपलं होतं म्हणून एक येतं तर घेऊन आले. आणि जे की मी एव्हरी एव्हरी यूजचं स्क्रब वगैरे यूज करते चेहऱ्यासाठी ते पण घेऊन आले होते. ते थोडंसं शिल्लक राहिलं होतं, म्हणजे ऑलमोस्ट संपायलाच आलंच होतं, थोडंसं शिल्लक राहिलं होतं म्हणून ते पण एक्स्ट्रा घेऊन ठेवले दोन्ही. त्यानंतर येते आता केळीचे वेपर्स मस्त असे घेतले होते, जे की माझे खूप फेवरेट आहे आणि माझे दोन कार्टून पण मस्त खातात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.